Charkop विधानसभा मतदारसंघातील यादीत गुजराती, बंगाली, ओडिशा भाषेतले मतदारांची नावं आहेत. यावरून देखील मनसे आक्रमक झाली. मराठीला डावलल्याच्या मुद्द्यावरून मनसेचे नेते आक्रमक झालेत. परभाषेत असलेल्या मतदार याद्या मनसे पदाधिकाऱ्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांच्या तोंडावर फेकल्या.
आणि जे ओडिसा भाषेमध्ये ताबडतोब चेंज नाही झाले तर मग हे कार्यालय कसं राहतं मी पण बघतो. मला मराठी भाषेचा महाराष्ट्र नाही तर हे घ्या, हे सर्व चेंजेस झाला पाहिजे Charkop विधानसभेमध्ये. तुम्हाला सांगतो, स्पष्ट सांगतो साहेब, मराठी भाषेचा अपमान आम्ही सहन करणार नाही.
राजसाहेबांच्या आदेशानुसार आम्ही जेव्हा मतदार यादीवरती काम करत होतो, दुबार तिबार चौबार नावं तर आलेली आहेत, पण आता अक्षरशः महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेचा अपमान झालेला आहे, मराठी भाषेची गळचेपी होत आहे. या ठिकाणी आम्ही मतदार यादीमध्ये गुजराती भाषेमध्ये, तमिळ भाषेमध्ये, ओडिसा भाषेमध्ये नावं लिहिलेली आहेत. अरे हे महाराष्ट्र आहे, मराठी इकडची मातृभाषा आहे. तुम्ही म्हणजे असं वाटतंय हे जे सत्ताधारी असो या निवडणूक आहे, हे मराठी भाषेला संपवायचा प्रयत्न चाललेला आहे. या ठिकाणी Maharashtra Navnirman Sena ते खपवून घेणार नाही. त्यांना मी आता वॉर्निंग दिलेली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.